मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आपण सोयाबीन असेल, कांदा असेल या पिकांच्या सविस्तर बाजारभावाविषयी चर्चा करत असतो. याच्यामध्ये जे महत्त्वाचे मार्केट आहे, पुणे असेल, नाशिक असेल, अहमदनगर असेल, सातारा असेल, याच्याविषयीची सविस्तर चर्चा. जर पुण्याचा आपण बघितला, पुण्यामध्ये आज किती आवक आलेली आहे, पुण्यामध्ये एकूण बाजारभाव किती होता व सर्वात जास्त बाजारभाव पुण्यामध्ये काय होता याच्याविषयीचा आज सविस्तर चर्चा करणार आहेत. त्याच्यानंतर नाशिक असेल, नगर असेल, पुण्यामध्ये एकूण जर बाजारभाव बघितला तर पंधरा हजार क्विंटल आवक आलेली आहे. चौदाशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, अठ्ठावीसशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव. तर सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर पुणे शहरामध्ये आज एकवीसशे रुपये कांदा बाजारभाव सरासरी बाजारभाव आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बाजारभाव समिती जी आहे नाशिक. नाशिकमध्ये आज कांदा मार्केटला थोडासा वाढ मिळालेली आपल्याला बघायला मिळते. नाशिकमध्ये लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असतील या महत्त्वाच्या बाजार समित्या कांद्यासाठी प्रसिद्ध आहे. याच्यामध्ये आज एकूण हा बाजार भाव जर बघितला तर नाशिकमध्ये आज नऊ हजार दोनशे क्विंटल आवक आलेली होती. हजार रुपये सर्वात कमी बाजारभाव, एकवीसशे रुपये सर्वात जास्त सर्वसाधारण बाजारभाव, तर अठ्ठावीसशे अठरा रुपये सरासरी बाजारभाव आजच्या मितीला नाशिक या शहरामध्ये आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं शहर जे आहे अहमदनगर. अहमदनगर या ठिकाणचा विचार जर केला तर अहमदनगरमध्ये संगमनेर असेल, अकोले असेल, कोपरगाव असेल, राहुरी असेल, राहता असेल अशी प्रमुख शहरे आपल्याला सांगता येतील. याच्या सर एकंदरीत बाजारभाव जर बघितला तर अहमदनगरमध्ये आज बाजारभाव स्थिर असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. एकूण आवक जी आलेली होती तिच्यापैकी सर्वात कमी बाजारभाव जो आहे हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वात साधारण बाजारभाव बावीसशे पन्नास रुपये क्विंटल, तर जास्तीचा दर जो आहे चोवीसशे पन्नास रुपये क्विंटल. प्रमाण किती आलेली होती आवक, ती आवक आलेली होती तेवीसशे चार क्विंटल. एकूण सरासरी बाजारभाव बघितला तर बावीस ते पंचवीस रुपये बाजारभाव इथं बघायला मिळतो. निलावाचं काही दृश्य आपण याच्यामध्ये आज दाखवलेलं आहे.
चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे, पंचवीसशे रुपये, सव्वा चोवीस, साडे चोवीस, चोवीसशे पन्नास रुपये, तेवीसशे रुपये, सव्वा तेवीस, अरे चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे, पाच, दहा, पंधरा, पंधरा.
समिती जी आहे ती आहे छत्रपती संभाजीनगर. बत्तीसशे दहा क्विंटल आवक आलेली आहे. सहाशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, अठ्ठावीसशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव, तर सरासरी बाजारभाव बाराशे रुपये छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आपल्याला आज बघायला मिळतो. त्यानंतर पुढचं बाजार समिती जी आहे सातारा. दोनशे ब्याऐंशी क्विंटल आवक आलेली आहे. सातशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, अठ्ठावीसशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव, तर सतराशे पन्नास रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजार समिती आहे राहता. राहता ही अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाची बाजार समिती मानली जाते. शिर्डी नजदीक असणारी ही बाजार समितीमध्ये आजच्या मितीला आवक किती आलेली आहे हे आपण आज बघूया.
राहताचा विचार जर केला तर राहतामध्ये आवक आलेली आहे बाराशे नव्वद क्विंटल, चारशे पन्नास रुपये सर्वात कमी दर, बत्तीसशे रुपये सर्वात जास्त दर, तर तेवीसशे रुपये सरासरी दर आपल्याला राहता या शहरामध्ये आज बघायला मिळतील. राहताचा विचार जर केला तर बाजारभाव तेवीस ते बत्तीस रुपयामध्ये स्थिर असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर Maharashtra तील महत्त्वाच्या शहराचा आज प्रमुख बाजारभाव बघितला, सिन्नर पाचशे ते चोवीसशे रुपये, चांदवड नऊ हजार क्विंटल आवक हजार ते अठ्ठावीसशे रुपये, मनमाड चार हजार क्विंटल आवक चारशे ते सव्वीसशे रुपये, कोपरगाव तेवीसशे चाळीस क्विंटल आवक हजार ते सव्वीसशे रुपये, पिंपळगाव बसवंत पंचवीसशे ऐंशी क्विंटल आवक हजार ते चोवीसशे रुपये, येवला पंधराशे सत्तर क्विंटल आवक तेराशे ते अठराशे रुपये, भुसावळ बारा क्विंटल आवक अठराशे ते पंचवीसशे रुपये, दौंड केडगावमध्ये एकतीसशे त्र्याहत्तर एवढी आवक आलेली आहे, सहाशे ते तीन हजार रुपये सरासरी दर जो आहे या ठिकाणी दौंड केडगावचा विचार जर केला तर चोवीसशे रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव आज दौंड या शहरामध्ये मिळालेला आहे. तर हे होते Maharashtra तील काही प्रमुख शहरातील आजचा कांदा बाजारभाव. सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर कांद्याला आज वीस बावीस तेवीस रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव होता. सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे मंगला मंगलबूथ या ठिकाणी. सर्वात कमी बाजारभाव मिळाला आहे छत्रपती संभाजीनगर बारा रुपये, आळेफाटा बावीस रुपये, मंगलबूथ चोवीस रुपये, पुणे बावीस पॉईंट पाच, पुणे खडकी सोळा, पुणे मोशी अठरा, राहता तेवीस, सातारा सतरा पॉईंट पाच रुपये. नऊ तारखेचा सरासरी बाजारभाव अठरा पॉईंट एकोणनव्वद एवढा आपल्याला बघायला मिळतो. स्थानिक बाजार समितीमध्ये पुणे पिंपरी सर्वात जास्त बाजारभाव सव्वीसशे रुपये, त्याच खालोखाल जुन्नर आळेफाटा सर्वात जास्त बाजारभाव तेवीसशे पन्नास रुपये. त्यानंतर Maharashtra त महत्त्वाची बाजारपेठ समजली जाणारी छत्रपती संभाजीनगर अठ्ठावीसशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव आज बघायला मिळाला. त्याच्या खालोखाल Maharashtra त म मंगलबूथ या ठिकाणी सर्वात जास्त बाजारभाव मिळाला तीन हजार रुपये. Maharashtra त येत्या काही दिवसामध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये सपाट्याने वाढ होणार आहे. याचं कारण असं आहे का लाल कांदा जो आहे मार्केटमध्ये संपत आलेला आहे व उन्हाळा कांदा लवकरात लवकर सुरू होणार आहे. परिणामी Maharashtra त कांद्याचा शॉर्टेज येणार आहे व येत्या काही दिवसामध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता व्यापारी वर्गाने वर्तवली आहे. Maharashtra त इतर राज्यांच्या तुलनेमध्ये यावर्षी कांदा बाजारभाव जे आहे ते अतिशय कमी आहे, परंतु येत्या काही दिवसामध्ये कांदा पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपयापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. याचं कारण असं आहे की लाल कांदा आता संपत आलेला आहे, उन्हाळा कांदा अजून यायचा आहे आणि उन्हाळा कांद्याचा विचार जर केला तर मागच्यापेक्षा आवक जी म्हणतो आपण ती कमी असणार आहे, कारण लागवडीचं क्षेत्र हे वीस ते तीस टक्क्यांनी कमी आहे. परिणामी Maharashtra मध्ये कांद्याचा शॉर्टेज येणार आहे व येत्या काही दिवसामध्ये कांद्या कांद्याला चांगले बाजार येतील असं व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे. आणि दुसरं एक महत्त्वाचं मार्केट असं की बाहेरच्या देशांमधून सुद्धा कांद्याला चांगली मागणी आहे. आपल्या शहरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये आजच्या मितीला कांद्याला बाजारभाव काय आहे हे आम्हाला व्हिडिओमध्ये कमेंट करून कळवा व नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या किसान मित्र channel like, subscribe, share करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यामार्फत लवकरात लवकर मिळतील. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ लाईक करायला विसरू नका व जास्तीत जास्त नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ठिकाणी आजच्या मितीला बाजारभाव काय होता हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.
साडे चोवीस, साडे चोवीस, बोला साडे चोवीस बाबू. सातशे रुपये, सातशे रुपये बेटा. साडेसात, आठ सौ, साडेआठ, नऊ सौ, नऊ सौ, साडे नऊ, जाने के साडे नऊ, एक हजार, एक हजार, एक हजार जाने क्या, एक हजार रुपये, साडे नऊ, जाने के साडे नऊ, एक हजार, एक हजार, एक हजार जाने क्या, एक हजार रुपये रोख म्हणत, एक हजार रोख. हाँ बोलो, पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, साडे अठरा, एकोणीस, दो हजार, दो हजार जाने क्या, दो हजार पन्नास, दोन एकवीस, बावीस, तेवीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, चोवीसशे रुपये पाटील मडपे. हा बोला, आठ सौ, नऊ सौ, एक हजार पन्नास, ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह, सत्तावीस, सत्तावीस रुपये, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस.
हा पंधरा, सोळा, सतरा, अठरा, साडे अठरा, हा हजार, ग्यारह, बारा, तेरा, चौदा, पंधरा, साडे पंधरा, सोळा, साडे सोळा, साडे सोळा होली शेटा. हा साडे सोळा होली, साडे सोळा.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा.